विरोधक जे शिंदे शिवसेना आम्हाला सांगतायत का आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युतीमध्ये युती करायची नाही, त्यांच्याबरोबर आम्हालाही युती करायची नाही, मी आज स्पष्टपणे सांगतो. परंतु महायुतीमध्ये आम्हाला जे आमच्या नेत्यांच्यावर, जे आदरणीय आमचे तटकरे साहेब आहेत, तटकरे साहेबांच्यावर जो चुकीचं वक्तव्य करेल त्याला आम्ही जशास तसं उत्तर आजपर्यंत देत आलो आणि पुन्हा पुन्हा ते चुकीचं वक्तव्य करतायत, कोणी उठतं टोपी घालतं आणि आमच्या नेत्यांच्यावर बोलत सुटतं, अशा लोकांना आम्ही काय जास्त किंमत देत नाही. आपल्याला मी पुन्हा सांगतो का महायुतीच्या माध्यमातून आणि यांना आमच्याबरोबर असणारे छोटे मोठे कुठलेही पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही सामोरे जाणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होणार आहेत. या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे? राज्यात महायुतीत असलेला राष्ट्रवादी पक्ष भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर या निवडणुकीला सामोरं जाणार आहे का, हे जाणून घेण्यासाठी आपण राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. भाऊ, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की अगदी दोन पाच दिवसामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थेचं पडघम वाजणार, आचारसंहितेचं पडघम वाजणार आहे. त्यानंतर त्यामध्ये पहिली नगरपालिका लागते, नगरपालिका नगरपंचायत लागतायत की पंचायत समिती जिल्हा परिषद लागते, हे आपल्याला अगदी दोन चार दिवसामध्ये माहीत पडेल. परंतु आम्हाला आपल्याला सर्वांना सांगाय मी सांगू इच्छितो का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा महायुतीतला एक पक्ष आहे. महायुतीमध्ये चार चार पक्षांची महायुती आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, आर पी I असेल, या माध्यमातून आम्ही ही निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. परंतु यातून काही लोकांची भूमिका आहे का आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करणार नाही असे ओरडून ओरडून अगदी घसा ताणून महेंद्र थोरवे सांगत असतात, तर त्यांची काय आम्हाला आवश्यकता वाटत नाही. जर भारतीय जनता पार्टी आणि आर पी I आम्ही सोबत असू आणि इतरही कुठले पक्ष आमच्याबरोबर येणार असतील त्यांचंही स्वागत करून आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
भाऊ, खोपोलीसारखी मोठी नगरपालिका आपल्या मतदारसंघात येते. माथेरानसारखं हिल स्टेशन जे देशात जगात प्रसिद्ध आहे, माथेरान माथेरानची सुद्धा निवडणूक होणार आहे. कर्जतची नगरपालिकेची निवडणूक होते, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. नगर परिषदेची आचारसंहिता उद्या परवा कदाचित दोन चार दिवसात जाहीर होईल. असं असताना कशा पद्धतीचं नियोजन आपल्या पक्षाचं आहे, कशा पद्धतीनं या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहात?
मी आपल्याला आत्ताच सांगितलं, महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहेत. परंतु जे काय पुढे घडेल त्याची आम्ही तयारी आम्ही आत्ताच करून ठेवलेली आहे. जरी आपल्याला स्वबळावर जरी निवडणूक लढवायला लागली ती सुद्धा आमची तयारी आहे. आणि आम्हाला तर आपल्याला तर माहिती आहे, Bharatiya Janata party, R P I, इतर कुठला पक्ष आपल्याबरोबर येणार असेल त्यांना घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोतच. परंतु विरोधक जे शिंदे शिवसेना आम्हाला सांगतायत का आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युतीमध्ये युती करायची नाही, त्यांच्याबरोबर आम्हालाही युती करायची नाही, मी आज स्पष्टपणे सांगतो. परंतु महायुतीमध्ये आम्हाला जे आमच्या नेत्यांच्यावर, जे आदरणीय आमचे तटकरे साहेब आहेत, तटकरे साहेबांच्यावर जो चुकीचं वक्तव्य करेल त्याला आम्ही जशाच तसं उत्तर आजपर्यंत देत आलो आणि पुन्हा पुन्हा ते चुकीचं वक्तव्य करतायत, कोणी उठतं टोपी घालतं आणि आमच्या नेत्यांच्यावर बोलत सुटतं, अशा लोकांना आम्ही काय जास्त किंमत देत नाही. आपल्याला मी पुन्हा सांगतो का महायुतीच्या माध्यमातून आणि यांना आमच्याबरोबर असणारे छोटे मोठे कुठलेही पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक आम्ही सामोरे जाणार आहोत.
भाऊ, विधानसभेची निवडणूक वर्षभरापूर्वी झाली होती, निसटता पराभव तुम्हाला, खरं तर तुम्ही पक्षाच्या माध्यमातून त्या निवडणुकीला सामोरे गेला नव्हतात, अपक्ष म्हणून तुम्हाला ती निवडणूक लढवावी लागली. अगदी निसटत्या मताने तुमचा पराभव झाला. आता कार्यकर्त्यांची निवडणूक येते, दोन्ही मतदार म्हणजे दोन्ही तालुक्यातील जे आता उमेदवार असतील त्यांनी तुमचं काम केलंय, तुम्हाला विधानसभेत पो पोहोचवता येईल यासाठी जे प्रयत्न करायला हवे ते त्यांनी प्रयत्न केले होते. कार्यकर्त्यांचे कमी प्रयत्न काही प्रमाणात कमी पडले आणि तुम्हाला विजय काही मिळाला नव्हता, परंतु वर्षभरानंतर ही निवडणूक होते. कार्यकर्त्यांसाठी सुधाकर घारे कशा पद्धतीने मैदानात उतरले दिसतील?
नाही, मी आपण एक शब्द वापरला, कार्यकर्त्यांनी मेहनत केली, कार्यकर्ते कमी पडले. मी सांगेल कार्यकर्ते माझे कमी पडले नाही, कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी माझ्या माझ्या निवडणूक जिंकण्यासाठी अतोनात प्रयत्न केला. एक अपक्ष उमेदवाराला इतकं मतधिक्य देऊन इतक्या वरच्या लेवलला, अगदी मला मी सांगेल महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवाराला सर्वात जास्त मतदान कोणाला झालं असेल तर सुधाकर घारे यांना झालं आणि ते माझ्या कार्यकर्त्यांनी मला दिलेलं आहे. मी कार्यकर्ते कमी पडले नाही, तिथे मी कमी पडलोय. पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या ताकदीने मी एकोणतीसची निवडणूक असेल किंवा येणारी कुठलीही निवडणूक असेल, आता तर कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी मी माझ्यासाठी जितकं प्रयत्न केले नाही त्याच्या दुपटीने काम करून माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपंचायत असू द्या, नगरपालिका असू द्या, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीला मी खऱ्या अर्थाने ताकद लावून काम करणार आहे आणि माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून कार्यकर्त्यांना विजयी करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाऊ, पक्ष मोठा आहे, सत्तेत असलेला पक्ष आहे तुमचा, अनेक ठिकाणी इच्छुकांची जी काही संख्या आहे ती एकापेक्षा जास्त आहे. इच्छुक जास्त असल्यामुळं जी काही अडचण समोर दिसतीये त्यातून पक्ष कसा मार्ग काढणार आहे आणि कशा पद्धतीने या सगळ्या अडचणीवर मात करून निवडणुकीला तुम्ही सामोरं जाणार आहात?
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा कर्जत खालापूरमध्ये एक नंबर एकचा पक्ष आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. निवडणुका लागल्यापासून अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि इच्छुक असणं हे चुकीचं नाही. माझ्या कार्यकर्ते जितके इच्छुक असतील तितकं मला आनंद होतोय का माझा पक्ष इतका मोठा आहे. माझ्यासमोर प्रश्न नक्कीच आहे, कोणाला तिकीट दिलं पाहिजे, कोणाला तिकीट दिलं न द्यायला नको, पण माझे कार्यकर्ते हा पक्षाचा निर्णय मानणारे कार्यकर्ते आहेत, पक्षाचा एक आदरणीय तटकरे साहेबांचा मान सन्मान ठेवणारे कार्यकर्ते आहेत. आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय बाकी मंडळी असतील, मी असेल, यांचा सर्वांचा मान सन्मान ठेवून जो योग्य आणि निवडून येणारा नेता कार्यकर्ता आहे त्यांना आम्ही तिकीट देऊ आणि निवडून आणण्याचं काम करून बाकी कार्यकर्ते आमचे नाराज न होता प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतील.
भाऊ, चार दिवसापूर्वी तीन चार दिवसापूर्वी एक रेडिसन ब्ल्यू हॉटेलला एक बैठक झाली. त्या बैठकीच्या बातम्या सर्वत्र प्रसारित झाल्या. म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला रोखण्यासाठी अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा ठाकरेंची शिवसेना असेल, एकत्र आल्याच्या त्या बातम्या होत्या. नक्की याच्यामध्ये काय सत्यता आहे आणि ती बैठक कशासाठी आयोजित केली होती?
ती बैठक नसून दीपावलीच्या चहा पाण्यासाठी, नाश्त्यासाठी आणि स्नेहभोजनासाठी मी माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आणि माझ्या मित्रमंडळाला, सर्व पक्षाच्या नेत्यांना मंडळी तिथं बोलवलं होतं आणि त्या कार्यकर्त्यांना बोलवून आम्ही स्नेहभोजन केलं. तिथे एवढी लोकं जर एकत्र जमली तर तिथं साहजिकच राजकीय विषय निघणार, राजकीय हे होणार. पण अशी कुठलीही बाईट दिली नाही का आम्ही अशी अशी युती सोडून अशी आघाडी केली. आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना मित्रमंडळी असू शकतात ना, सर्व मित्रमंडळी आम्ही एकत्र होतो. परंतु आता पुढच्या काळामध्ये जशी जसं निवडणूक जवळ येईल त्या पद्धतीने ठरेल कोणाच्या बरोबर आघाडी करायची, कोणाबरोबर युती करायची. आम्ही तुम्हाला बाहेर पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेत आम्ही कोणाबरोबर आघाडी करणार आहे. चोरून लपून का करू, करायची असेल तर आम्ही समोर करू, चोरून लपून करायचा काही संबंध येणार नाही.
ती
ज्या ज्या निवडणुका येतील, ज्या निवडणुकीची परिस्थिती बघून, समजा जसे महेंद्र थोरवे कायम बोलत असतात का आम्हाला राष्ट्रवादी बरोबर कधीच युती करायची नाही, तर आम्हालाही त्यांच्याबरोबर युती करायची नाही. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, अजून कुठले पक्ष आपल्याबरोबर येत असतील त्यांना घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. कर्जतचा सर्वांगीण विकास करायचा आहे, खलापूरचा खोपोलीचा खरा सर्वांगीण विकास करायचा आहे. त्यामध्ये आपण पाहिलं असेल अनेक संघटना असतील, त्यामध्ये कर्जत संघर्ष समिती असेल, खोपोली संघर्ष समिती असेल, तर कर्जत आणि खलापूरचा जर सर्वांगीण विकास झाला असता तर ह्या संघर्ष समितीला कशाला कारण नसताना त्यामध्ये सामील व्हावं लागलं असतं. जर विकास झाला नाही म्हणून त्या समिती, तुमच्या संघटना आहेत, छोट्या मोठ्या संघटना आहेत, त्या बोंबलतात बाबा आमचे रस्ते नाही, आमचे पाणी नाही, महिलांचं संरक्षण नाही, शिक्षण नाही, आरोग्य नाही, अनेक गोष्टीची टंचाई आपल्या मतदारसंघामध्ये आहे.
भाऊ, पहिल्या पर्वात एकोणतीसशे कोटी रुपयांची विकास कामं केल्याचा दावा केला जात होता. जर एकोणतीस कोटी एकोणतीसशे कोटी रुपये आले होते तर मग तुम्ही जसं म्हणताय तशा पद्धतीने विकास मतदारसंघात झालेला दिसत नाहीये. मग ते पैसे किंवा तो निधी नेमका गेला कुठं?
सर्वांना तो प्रश्न आहे. त्यांनी वारंवार निवडणुकीच्या अगोदर सांगत होते की आम्ही एकोणतीसशे रुपयाचा एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला, एवढं केलं, तसं केलं, निवडणूक झाली, लोकांची मतं घेण्यासाठी सांगत होते आम्ही तीन हजार कोटीचा निधी आणला. निवडणूक झाल्यानंतर सांगतायत का आम्हाला निधी मिळत नाही. म्हणजे हे आम्हाला ह्याचा काही उलगडा आजपर्यंत झालेलाच नाही. जर ते आमदार आहेत, ते पहिले पण अजित पवारच, आदरणीय अजित पवार साहेबच अर्थमंत्री होते, आताही अजित पवार साहेबच अर्थमंत्री आहेत, तेव्हा त्यांना तीन हजार कोटीचा निधी मग अजित दादाही दिला ना. मग आता ते मुंबईत सुटतात का आम्हाला निधी मिळत नाही, आणि मग एकोणतीसशे तीन हजार कोटीचा निधी कुठे दिला ते लोकांना दाखवावं. मग रस्त्याला जे खड्डे पडलेत तर बाबा त्यांच्या ऑफिस समोर इतके खड्डे आहेत का आज परिस्थिती आपण बघितलं असेल, ट्रॅफिकचा विषय तो ट्रॅफिकचा विषय त्यांना सोडवता येत नाही, कर्जतमधला तुम्हाला आरोग्याचा विषय आरोग्याचा विषय सोडवता येत नाही.
असे अनेक विषय कर्जत पाण्याचा विषय, भर पावसामध्ये का कर्जतमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याची टंचाई आहे. मग ह्या आमच्या कर्जत संघर्ष समिती असेल, अजून वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे आमचे छोटे छोटे संघटना तयार झाले तालुक्यामध्ये, खोपोलीमध्ये, कर्जत शहरामध्ये. या लोकांना अतोनात प्रयत्न करायला लागतात. ते अनेक वेळा नगरपालिकेवर मोर्चे नेले, अनेक वेळा पीडब्ल्यू डी मोर्चे नेले. आज जर सत्तेमधले आमदार आहेत तर आमदारचा भाचाच जातोय एवढं सांगायला का असं हे काम झालं नाही, ते काम झालं नाही. सत्तेमध्ये तुम्ही आहात, तुम्ही चालवताय सगळं. मग असं अशी परिस्थिती काय येते आपल्यावर, हे सुद्धा त्यांना तपासून बघणं गरजेचं आहे. त्यांनी सुद्धा सर्व हे करणं गरजेचं आहे.
भाऊ, तुम्ही मगाशी म्हणलात की स्नेहभोजन आणि दिवाळीच्या फराळासाठी तुम्ही एकत्र आला होतात. सगळ्या मित्रांना आणि तुमच्या राजकीय पक्षात जे कोणी सहकारी आहेत त्यांना तुम्ही बोलवलं होतं. शिंदे गटात तुमचे कोणी मित्र नाही आहेत का? कारण जे फोटो समोर आलेत त्यात शिंदे गटाचं कोणी दिसत नाहीये.
आमच्या राष्ट्रवादीचे जे नेते कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, माझ्या कार्यकर्त्यांना मी कधीच सांगत नाही तुम्ही ह्या कार्यक्रमाला जायचं नाही, ह्या कार्यक्रमाला जायचं नाही, याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही. पण शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सगळ्या गोष्टीचं बंधन आहे. ह्या सुखदुःखात जायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, त्याचा डीपी का ठेवला, याचाही का ठेवला, हे त्यांना सगळं रिस्ट्रिक्शन असतं. तसं आम्हाला काय नाही, आमचे कार्यकर्ते सगळीकडे जात असतात, सगळ्यांशी बोलत असतात, सगळ्यांच्या सुखदुःखात जात असतात. आमच्या पक्षातल्या असं कुठलंही बंधन नाही, कारण माझ्या कार्यकर्त्यांच्यावर आणि माझ्या मतदारांच्यावर माझा विश्वास आहे. त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मतदारावर विश्वास नाही. मग स्वतःच जर जास्त स्पष्ट बोलायला नको, <laughs> तुम्ही समजून जा.
भाऊ, शेवटचा प्रश्न विचारतो. विधानसभेला तुम्हाला ग्रामीण भागाने चांगलं मताधिक्य दिलं होतं, म्हणजे कर्जत तालुका तालुक्यातील ग्रामीण भाग असेल, खालापूर तालुक्यातील ग्रामीण भाग असेल, शहरी भागात मात्र तुम्ही थोडेसे कमी पडला होतात. ज्या निवडणुकांमध्ये आता शहरातल्या सुद्धा निवडणुका होतात, खोपोली खालापूर, खोपोली कर्जत आणि माथेरान शहरी भागांच्या निवडणुका होत्या, पक्ष कशा पद्धतीने या निवडणुकीत उभारी घेईल? पक्षाचे जे उमेदवार असतील, म्हणजे आता तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लढायचा सांगताय, म्हणजे महायुतीच्या माध्यमातून जर लढायचं ठरलं तर भाजप असेल, आरपीआय असेल, तुमच्यासोबत असेलच, अन्य काही पक्ष सोबत येतील, कशा पद्धतीने ही सगळी जी काही पोकळी निर्माण झाली होती, जे काही मताधिक्य कमी होते, ते कशा पद्धतीने भरून काढलं जाईल?
नाही, आता तुम्हाला माहिती आहे, कर्जत शहर असेल, खोपोली शहर असेल, या शहरामध्ये आणि पूर्ण मतदारसंघामध्ये मी विधानसभेला अपक्ष उमेदवार होतो. सिंगल पक्ष, माझ्याकडे कुठली पार्टी नव्हती, माझ्याकडे कुठला सिम्बॉल नव्हता. त्याही माझ्या पुढे राहिले तर त्यांच्याकडे तीन तीन चार चार पक्ष एकत्र होते. भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे असेल, शिंदे शिवसेना असेल, आर पी I असेल, शाखा पक्षाचे त्यांचे कोणते ते राम राणे आहेत त्यांचे चिटणीस, ते त्यांच्याबरोबर त्यांची त्यांची लोक घेऊन त्यांच्याबरोबर होते. म्हणजे अनेक चार चार पाच पाच पक्ष एकत्र होते आणि मोठा काही फरक नाही कर्जत तालुक्यामध्ये, सातशे आठशे मताचा शहरामध्ये फरक आहे. आणि कर्जतमध्ये जर तुम्ही पूर्ण ॲव्हरेज बघितला, मी नेरळमध्ये मागे आहे, मी कर्जत शहरामध्ये मागे आहे, पण माझ्या गावाची एक मतपेटी फुटली नाही, ती साडे अकराशे मताची होती. ती माझ्या गावातली मतपेटी फुटली असती तर त्यांना कळलं असतं. ती मतपेटी न फुटून सुद्धा मी आम्ही हजार मतांनी पुढे आहेत कर्जत तालुक्यामधून. म्हणजे आम्हाला कुठल्याही निवडणुकीला घाबरण्याची गरज नाही. जर वन टू वन निवडणुका झाल्या तर मी त्यांचं पानिपत करून टाकेन.
आणि जर युतीमधून झाल्या, आघाडीमधून झाल्या तर वेळ ठरवेल, वेळ ठरवेल. आजपर्यंत महेंद्र थोरवे आमदार शिंदे शिवसेना एकट्या जीवावर झाला नाही. ज्या भारतीय जनता पार्टीने त्यांना दोन दोन वेळा निवडून दिलं, त्या भारतीय जनता पार्टीचं त्यांनी काय आजपर्यंत अपमानच केलं नाही. काय केलं ते? मागच्या वेळी त्यांना निवडून दिलं, आठ दिवसात लगेच बाहेर येऊन सांगतात मी भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही. आज त्यांनी बघितलं सर, कुठल्याही भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत त्यांचा उमेदवार बघितला असेल, यांचे उमेदवार जाहीर झाले, भारतीय जनता पार्टीला कधी विश्वासात घेतलं नाही. काल त्यांनी खोपोलीमध्ये त्या कुलदीप शेंडेची उमेदवारी जाहीर केली, तिथे भारतीय जनता पार्टीचा एकही माणूस त्या व्यासपीठावर नव्हता. म्हणजे आजपर्यंत फक्त त्यांनी भारतीय जनता पार्टीचा अपमान करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आर पी आय असेल, इतर कुठल्या संघटना असतील, इतर कुठले पक्ष असतील, यांनी जर आमच्याबरोबर एकत्र येऊन निवडणूक लढवायची सांगितलं ठरवलं तर आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन प्रत्येक परिसरामधील नगराध्यक्ष असेल, प्रत्येक परिसरामधील नगरसेवक असतील, यांना सर्वांनाच अगदी सर्वांचा विचार घेऊन, सर्वांचं मन जिंकून, सर्वांना समाधानी करून आम्ही उमेदवारी वाटप करू आणि या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
तर हे होते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की कर्जत खालापूर मतदारसंघाचा संघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीतले घटक पक्ष असतील, भाजप असेल, आरपीआय असेल किंवा अन्य कोणते जे राजकीय पक्ष येतील त्या पक्षांना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना राष्ट्रवादी पक्ष आणि या मतदारसंघातील जे अन्य पक्ष आहेत ते सामोरे जाणार आहेत.